नमस्कार मंडळी, मी Rupali Joglekar आणि विचारवेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर अल्बर्ट एलिस यांच्या मते आपण माणसं कशी आहोत याविषयी आपण बोलत होतो आणि त्यातला आज पाचवा आणि शेवटचा मुद्दा आपण बघतोय. तर we are all irrational people and we tend to think crookedly and get disturbed unnecessarily. आपण सगळेजण अविवेकी लोक आहोत <laughs> आणि बरेचदा आपण वाकडे तिकडेच विचार करतो आणि स्वतःला नाराज, दुःखी, असमाधानी करण्यात आपण खूप एक्सपर्ट आहोत. ऐकून धक्का बसला ना? <laughs> हम्म, आपण सगळेच जण अविवेकी विचार करतो. आता उदाहरणार्थ बघा हां, मला एका मैत्रिणीचा फोन येतो हां, आणि फोनवर त्या अमुक एका हॉटेलमध्ये तो तमुक तो पदार्थ फार छान मिळतो, मी आणि सरिता गेलो होतो खायला, छान होतं गं हॉटेल आणि पदार्थ पण एकदम मस्त टेस्टी होता, असं ती मला फोनवर सांगते. <laughs> आता तो पदार्थ, ते हॉटेल हे राहिलं बाजूला आणि माझ्या डोक्यात काय चालू होतं? हम्म, अच्छा, म्हणजे या दोघी गेल्या होत्या, मला नाही विचारलं, मी पण आले असते, मला टाकून छान छान खाऊन आल्या, मला का बरं अवॉइड केलं असेल त्यांनी? <laughs> आता तोंडाने मी फार छान छान बोलत असते बरं का फोनवर, पण मनात मात्र माझ्या असं काहीतरी चालू असतं. तर आपण सगळेच असं सोशली ॲक्सेप्टेबल वेने वागत असतो आणि तुम्हाला सांगते की हे अविवेकी आहे, इररॅशनल आहे, हे सुरुवातीला मला पण पटत नव्हतं, पचतही नव्हतं, कारण आपण असंच वाढलेलो असतो. आपण मुलांना पण सोशली ॲक्सेप्टेबल उत्तरं द्यायला शिकवतो. <laughs> हे जे आत चाललेलं, जे आतले जे डायलॉग आहेत, जे स्वयंसंवाद आहेत ना, R E B T त्यावर काम करते. आपल्याला जे सांगायचं आहे तेच पण चांगल्या प्रकारे सांगायला R E B T शिकवते. R E B T आपल्याला योग्य प्रकारे व्यक्त व्हायला मदत करते. आता ते कसं, ते आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं बघणारच आहोत. <laughs> हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.